शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये शिवकोष शिवसेना विश्वस्त संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. पक्षफुटीचा फटका ठाकरेंना ज्या प्रकारे बसला यामधून सावध होत शिंदेंच्या शिवसेनेनं ही पावलं टाकली आहेत. शिवसेना आमदार, खासदार, नेते फुटल्याच्या नंतर त्यांनी स्थानिक पातळीवरती शाखा आणि मध्यवर्ती कार्यालयांवरती दावा करत ती ताब्यात घेतली होती. भविष्यामध्ये असे प्रकार होऊ नयेत यासाठी शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये शिवकोष शिवसेना विश्वस्त संस्था याची स्थापना करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्यभरामधल्या शिवसेनेची मध्यवर्ती कार्यालय, शाखांचं व्यवस्थापन या संस्थेच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तसंच पक्षनिधी, गरजूंना मदत देणं या उपक्रमांचं नियोजन सुद्धा या संस्थेच्या अंतर्गतच होणार आहे. संस्थेच्या स्थापनेचा प्रस्ताव कार्याध्यक्ष balaji kelikar यांनी मांडला आहे. तर याच शिवकोष विश्वस्त संस्थेच्या स्थापनेच्या नंतर आता bhaskar jadhav यांनी शिंदेंना टोला हाणलाय. चोरांच्या मनात चांदणं असं म्हणत bhaskar jadhav यांनी शिंदेंना टोला लगावला. भाजपच्या हालचाली सुरू असल्याची शिंदे सेनेला चिंता असल्याचं सुद्धा जाधवांनी म्हटलंय. तर bhaskar jadhav यांनी आमच्या पक्षाऐवजी स्वतःच्या पक्षात बघावं असं उत्तर शंभूराज देसाईंनी दिलंय.
त्यांना माहित आहे की आपण पक्ष फोडल्यानंतर शिवसेनेच्या शाखा ह्या आमच्या शाखा म्हणून आम्ही ताबा केला, आम्ही कब्जा घेतला, आम्ही बळकावल्या. उद्या आमचा देखील पक्ष फोडणारे त्यांच्याच पक्षात काही लोक तयार झालेले आहेत, ते होत आहेत. भाजपाचे लोक काही त्यांच्या पक्षातल्या लोकांना हाताळायला भाजपानं सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून आपला पक्ष फुटल्यानंतर ज्या पद्धतीनं आपण मूळ शिवसेनेच्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या शाखा आपण बळकावल्या, चोरल्या, पळवल्या, तशा आपल्या कोणी पळवू नये याची ते काळजी घेत असावेत. आणि म्हणून मी म्हटलं की चोराच्या मनात चांदणं.
तुम्ही किती शाखा बांधणार, किती तुम्ही त्यांना मदत करणार किंवा किती शाखांच्या माध्यमातून लोकांना मदत करणार ते बघा ना. तुम्ही आम्ही जे करतोय ते आमच्यात कशाला डोकावून बघताय? तुम्ही केली का कधी अशी संस्था स्थापन? तुम्ही केलं का कधी अशा उबाठाकडनं आता चार तीन तीन चार वर्ष केलं का कधी अशा ऍक्टिव्हिटीज दाखवा ना.
त्यांची शिवाई ट्रस्ट आहेच ना.
जे आम्ही मदत करतोय, पूर आला, पुरामध्ये उतरून लोकांना मदत शिंदे साहेबांनी केली, दरडी पडल्या, तिथे जीव धोक्यात घालून दरडग्रस्तांचं पुनर्वसन करण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी केलं. कोविड आला, कोविड पीपीई किट घालून कोविड वार्डात जाऊन त्या रुग्णांना मदत करायचं काम माननीय शिंदे साहेबांनी केलं. आणि ज्यांचं नाव ज्यांचं आता नाव भास्कर शेठ घेतायत ते तर कोविड काळात टेस्ट केल्याशिवाय त्यांना भेटता येत नव्हतं जाऊन आम्हाला सुद्धा.